एकाच कारणांवरती लोक लक्ष ठेवून आहे ते सुद्धा प्रोटीन खाण्यातून कमी करतात, परंतु युरिक ऍसिड वाढण्यामागे भरपूर सारे रिझन आहेत. मी कोणताही डॉक्टर नाहीये, परंतु ज्यावेळेला मी अभ्यास करतो त्यावेळेला माझी एक इच्छा असते की लोकांना एक चांगली माहिती मिळावी आणि ज्यांना कोणाला युरिक ऍसिडचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी खरंच आपल्याला कोणत्या कारणामुळे युरिक ऍसिड वाढलेले आहे हे डॉक्टरांशी चांगली चर्चा करून त्यांचा थोडासा वेळ घेऊन त्याच्यावरती तुम्ही जर व्यवस्थित काम केलं तर तुमचे युरिक ऍसिड हे कमी होऊ शकते. त्यातलाच एक पार्ट म्हणजे युरिक ऍसिड वाढण्यामागचं जे म्हणजे लठ्ठपणा, ओबेसिटी. ओबेसिटी वाढण्यामागचे रिझन भरपूर आहे, त्याच्यावरती मी भरपूर सारे व्हिडिओ बनवलेले आहेत. ज्याला ओबेसिटी वाढते त्याला इन्सुलिन रेजिस्टंट होतो आणि इन्सुलिन रेजिस्टंट ज्यावेळेला होतो त्यावेळेला तुमचे जी किडनी आहे हे तुमचे युरिक ऍसिड उत्सर्जित करण्यासाठी म्हणजे बाहेर फेकण्यासाठी तेवढी सक्षम राहत नाही आणि त्यामुळे शरीरात युरिक ऍसिड वाढतं ओबेसिटीमुळे. तसंच पेशींचे ब्रेकडाऊन होते ज्यावेळेला तुमची ओबेसिटी असते त्यावेळेला, मग त्याच्यामध्ये स्नायूंचे ब्रेकडाऊन असेल, जे फॅट सेल्स आहेत, स्किन आहेत, शरीरातील ज्या पेशी आहेत, सेल्स आहेत, याचं ब्रेकडाऊन झाल्यामुळे प्युरिनमध्ये कन्व्हर्जन होतं आणि त्याचं युरिक ऍसिडमध्ये वाढतं. ही माहिती असण्यासाठी मी तुम्हाला हा व्हिडिओ बनवलेला आहे. अधिक माहितीसाठी तुमचे जे एक्सपर्ट डॉक्टर आहेत यांचाच सल्ला घ्या. ओके, व्हिडिओ बनवण्यामागचा उद्देश आहे की युरिक ऍसिड फक्त आणि फक्त प्रोटीनने वाढत नाहीये. ओके, त्याचे भरपूर सारे रिझन आहेत, हेच लक्षात ठेवा. धन्यवाद.